तोडून दाखवते, बघा किती कुरकुरीत झाली आहे एकदम. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen मध्ये. दिवाळी अगदी दारात आली आहे. घरोघरी सगळीकडे गोड तिखट पदार्थांचा सुगंध दरवळतोय. आपल्याकडे दिवाळी म्हटली की सगळ्यांची आवडती डिश म्हणजे चकली. आज मी बनवणार आहे एकदम कुरकुरीत खमंग अशी तोंडात टाकताच विरघळणारी चकली, ती पण अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने दिवाळी स्पेशल चकली. चला तर मग सुरू करूया. इथे चकलीला लागणारं साहित्य मी तुम्हाला वजन करून दाखवते. इथे मी वजन काटा घेतला आहे. हे इथे बाऊल घेतले, त्या बाऊलचं हे करून मी मायनस करून घेणार आहे. इथे मी एक किलो म्हैसूर तांदूळ घेतलाय. जुना तांदूळ घ्यायचा, इडलीचा तांदूळ वगैरे घेतला ना तरी चालेल, रेशनिंगचा तांदूळ, त्याने चकली आपली छान खुसखुशीत होते. एकदम जुना घेतला ना की छान होते चकली त्याची. आता तुमच्याकडे वजन काटा नसेल तर तुम्ही ह्या वाटीने वजन करून घ्यायचे. इथे मी बरोबर दोनशे पन्नास ग्राम घेतलाय, तर तुम्ही बरोबर ह्या चार वाट्या घ्यायच्या. आता मी एक किलो तांदूळ घेतलाय ना, तर चण्याची डाळ अर्धा किलो घेते बरोबर. इथे वजन करून दाखवते मी तुम्हाला, अर्धा किलो. हे बघा बरोबर पाचशे ग्राम भर. वाटीने घेतलं ना तर दोन वाट्याने वाट्या घ्यायच्या बरोबर. आता इथे मी छोटी वाटी घेतली आहे, तर आपल्याला चण्याची डाळ अर्धा किलो आहे ना, मग मुंगाची डाळ आपण पाव किलो घ्यायची. मग हे माप आहे ना थोडं कमी कमी करत आणायचं आपण. इथे मी अडीचशे ग्राम मुंगाची डाळ घेतली आहे. आता इथे मी दीडशे ग्राम उडदाची डाळ घेणार आहे. दीडशे ग्राम उडदाची डाळ घेतली आहे. इथे मी साबुदाणा घेतलाय, तो शंभर ग्राम घ्यायचा आपण. इथे मी तांदूळ घेतला आहे, तो आता भाजून घेते. आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून फॅन खाली सुकवून घेतला आहे चार तास. आता याला आपण आहे ना हलका म्हणजे असा कलर येईपर्यंत गरम करायचं, जास्त नाही एकदम असा कलर आणायचा याला. दाखवते मी तुम्हाला भाजून झाला की तांदूळ. हे आता तांदूळ भाजून झाले आहेत, एकदम असा थोडा हलका हलका कलर आणायचा, जास्त डार्क नाही याला करायचा आपण. आता मी याला काढून घेते साईडला. आता चण्याची डाळ भाजून घेते. चण्याची डाळ पण मी दोन तीन पाण्यातून स्वच्छ धुवून फॅन खाली सुकवून घेतली आहे. आता तीही यालाही आपण असा खरबूज कलर आणायचा. इथे अशी खरबूज डाळ भाजून घ्यायची आहे. बघा आता ही डाळ भाजून झाली, मी काढून घेते. इथे मुंगाची डाळ घेतली आहे, ती पण हलकी भाजून घ्यायची. आणि इथे मी उडदाची डाळ घेतली आहे ना, ती आणि ही एकत्र भाजली तरी चालेल, मी ही एकत्र भाजून घेते.
पण हलकं एकदम भाजून घ्यायचं याला, जास्त कडक करून घ्यायचा नाही काही असं. मग आपली चकली एकदम तुटते, म्हणून असं हलकं हलकं भाजून घ्यायची. इथे दोन्ही डाळी मी चांगल्या भाजून घेतल्या हे बघा. आता याला पण काढून घेते. इथे मी साबुदाणा घेतलाय, आता तो साबुदाणा भाजून घेते. तो हलका एकदम गरम करून घ्यायचा, जास्त कडक नाही करायचं त्याला. स्लो गॅसवरच भाजायचा. साबुदाणा पण आपला झालाय भाजून. ते पोहे घेतले आहेत मी, ही एक वाटी घेतले आहेत पोहे. त्यालाही आपण हलकं गरम करून घ्यायचं, पण असा कुरकुरीत झाला पाहिजे हा. मीडियम गॅसवरती शेकायचा याला पण. इथे पोहे पण चांगले भाजून झाले आहेत, दाखवते बघा, असे कुरकुरीत झाले पाहिजे बघा. इथे मी वीस ग्राम धने घेतले आहेत, ते भाजून घेते. पंधरा ग्राम जिरा आहे आणि इथे मी एक चमचा मोठा भरून ओवा घेतला आहे, त्यालाही भाजून घेते. धने, जिरा आणि ओवा असेल ना तर आपल्या चकलीच्या पिठाला खूप छान सुगंध येतो. त्याला आता ही मी गरम करून घेते. आता हे पण बघा छान भाजून झाले धने, जिरे आणि ओवा. इथे मी चकली बनवण्यासाठी हे अडीच माप पाणी घेतले, कारण मी पीठ पण अडीच माप घेतलंय ना म्हणून. आता मी ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेते. इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, थोडा कमी अर्धा हे घेतला आहे हिंग. हिंग टाकायचं चकलीमध्ये, हिंगाने चकलीला सुगंध छान येतो. इथे मी घरगुती लाल मसाला घेतला आहे एक चमचा आणि सफेद तीळ दोन चमचे घेतले आहेत. त्याला आता मी चांगली उकळी काढून घेणार आहे आणि इथे एक चमचा मीठ टाकते. आता हे मी छोटे दोन चमचे तेल टाकून घेते. तेल आपण कमी प्रमाणातच टाकायचं, नाहीतर आपली चकली तेल खाते, म्हणून आपण कमी प्रमाणातच टाकायचं. मी इथे दोन चमचे टाकले. आता मी ह्याला जरा चांगली उकळी घेते. गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आपण. आता मी याच्यामध्ये पीठ टाकून घेते. हे पीठ मी सगळी भाजणी केली होती ना ती चक्कीवरून दळून आणले. आता मी याच्यामध्ये पीठ टाकताना गॅस एकदम कमी करून घेणार आहे असा, आणि याच्यामध्ये मी आता हे पीठ टाकून घेणार थोडं थोडं. इथे मी अडीच कप पीठ घेतलं आहे. त्याला आता सावकाश सावकाश आपण एकत्र करूया आणि याला दहा ते पंधरा मिनिट आपण बंद करून ठेवून द्यायचं. बरोबर याला अडीच मापाला अडीच माप बरोबर पाणी होतं. इथे दहा मिनिटं झाली आहेत. आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे एकदम असं हलकं कोमट आहे. याला आता आपण काढून चांगलं मळून घेऊया ताटामध्ये. तर पीठ आपलं हलकं कोमट गरम आहे, ह्याला आपण असंच सावकाश हे करून मळून घेऊया. पाणी लागलं तर याला कोमट पाणी तुम्ही टाका. गरम आहे ना, आता थोडं थोडंसं आपण मळून घ्यायचं याला, पण एकदम असं पातळ नाही मळायचं, घट्ट मळून घ्यायचं चकलीचं पीठ, म्हणजे चकली बनवताना तुटणार नाही. आता आपलं इथे पीठ मळून झालंय.
आता मी तुम्हाला दाखवते, असे छोटे छोटे आपण असे गोल हे करून घेऊया आपल्या चकलीच्या साच्यामध्ये टाकण्यासाठी. असे लांब करून घ्यायचे आणि चकलीच्या भांड्यामध्ये टाकायचे. इथे हा मी साचा घेतला आहे. साच्यामध्ये हा एक चकलीचा भाग आहे ना, हे असं खरखरीत असतं ते आपण वरती करायचं आणि याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं. आता आपण या चकलीच्या भांड्याला हलकं हलकं असं सगळीकडून तेल लावून घेऊया. थोडंसं लावायचं, जास्त नाही, कारण आपण पिठामध्ये पण टाकली आहे ना चकलीच्या तेल, तर आपण हे थोडंसं हलकं हलकं लावून घेतलं. आता इथे मी हे लावून घेतलं आहे. आता हे पीठ ह्याच्यामध्ये असं मी टाकून घेते, असं घट्ट करून आपण आतमध्ये टाकून घ्यायचं. आणि आता हे बंद करून मी तुम्हाला चकली करून दाखवते. आता मी ह्या ताटाला तेल लावून घेते, कारण मी ह्याच्यामध्ये चकल्या टाकणार आहे ना. हलकं हलकं ह्याला पण तेल लावून घेते. आता मी तुम्हाला एक चकली बनवून दाखवते इथे. हे बघा किती सुरेख याला काटे वगैरे आलेत बघा, असे असं जॉईन करून घ्यायचं. अजून एक सिंपल ट्रिक दाखवते मी तुम्हाला. अशी सरळ आपण टाकून घ्यायची अशी. आता दाखवते, हे बघा, हे असं आपण जॉईन करून घ्यायचं इथे आणि याला अशी गोल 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 फिरवत आणायची. हे बघा, आपले काटे वगैरे काहीच मोडत नाही, सावकाश करायची पण. हे बघा, ही पण चकली रेडी झाली. अशा प्रकारे आपल्या सगळ्या चकल्या रेडी झाल्या आहेत. बघा, याचे काटे जशाच तशा आहेत, तुम्हाला दिसत आहेत ना की कुठे तुटली पण नाही आहे. आता मी इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम आहे ना आपण एकदम कमी करून घ्यायची आणि एक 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 चकली करून सोडायची. आधी आपलं तेल तापलं की नाही ते बघूया आपण, थोडंसं एक टाकून. हो, गरम झालंय. आता इथे मी चकली एक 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 करून सोडून घेते. सावकाश सोडायची चकली आपण तेलामध्ये. कढई थोडी अशी रुंदच घ्यायची आपण आणि एक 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 करून अशी सावकाश सोडायची. बरोबर आपणच चकली तळली ना की वरती येणार, पण गॅसची फ्लेम आहे ना एकदम स्लो करून तळून घ्यायची चकली. हे बघा, आता मी याच्यामध्ये चार सोडल्या, आता या खाली गेल्या अशी. आता एकदम वरती येणार झालं की बरोबर. बघा कसं याचं हे आहे ना, आपण तेल बुडबुडे यायचे थांबले ना की आपण मग समजायचे की आपली चकली एक बाजूने फ्राय झाली आहे. आपली चकली फ्राय झाली आहे. बघा, हे असे बुडबुडे ना कमी कमी यायला लागले ना की आपण समजून जायचं की आपली चकली एका साईडने चांगली शेकली आहे. हे बघा असं. आता याला आपण सावकाश असं पलटी करूया. हे असं पलटी करायची एकदम छान. आता ही बाजू पण आपण अशीच भाजून घ्यायची. तर आपली चकली चांगली फ्राय झाली आहे. आता मी हे काढून घेते. हे बघा, बघा किती छान फ्राय झाली, की कलर पण किती सुंदर सुरेख आला एकदम. असं याच्यात सावकाश करणार. बघा किती आवाज पण छान आला ना त्याचा, कुरकुरीत छान झाले त्या. अजून तुम्हाला मी फ्राय करून दाखवते. हे बघा, अशा आपण थोड्या थोड्याच करून घ्यायचा फ्राय, पण तेल हे गॅस आहे ना आपण एकदम मीडियमच ठेवून घ्यायला फ्राय करायची चकली कधी पण.
हे बघा, याला एवढे जोराजोरात येत आहेत ना, गॅस आपला मीडियमच आहे, पण याला आपण बरोबर तळली ना की ती वरती येते, मग ते बुडबुडे ना एकदम स्लो होऊन जातात. हे बघा, आता हे एक बाजू शेकली आहे. आता मी याला परत पलटी करते. हे बघा, एकदम कडक झाली आहे. आता ही एक साईड शेकली, एक साईड आपण अशीच मीडियम गॅसवरतीच शेकून घ्यायची. अशा मी तुम्हाला सगळ्या चकल्या फ्राय करून दाखवते. इथे सगळ्या चकल्या माझ्या फ्राय करून झाल्या आहेत. काटे वगैरे किती सुंदर सुरेख आले आहेत बघा, एकदम जाळीदार. हे बघा, असे चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती कुरकुरीत झाली आहे एकदम. तर मंडळी, अशा प्रकारे झाली आपली दिवाळी स्पेशल कुरकुरीत आणि एकदम परफेक्ट चकली. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड्स आणि फॅमिलीला शेअर करा आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. Divya's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक स्वादिष्ट रेसिपीमध्ये.